सव्वीस मे रोजी मुंबईमध्ये पडलेल्या पावसाचा फटका मेट्रो एक्वा लाईन तीन सेवेला बसला होता. मोठ्या प्रमाणात पाणी आचार्य अत्रे चौक स्थानकामध्ये शिरल्याने वरळी ते आचार्य अत्रे मेट्रो सेवा बंद करण्यात आलेली. पाच दिवस खंडित झालेली सेवा आता पुन्हा एकदा सुरळीत झालेली आहे. मुंबईमध्ये सीएनजी गॅससाठी आता जादा पैसे मोजावे लागणार आहेत. सीएनजीच्या दरामध्ये किलोमागे पन्नास पैशांची वाढ झाली. त्यामुळे मुंबई, ठाणे आणि एम एम आर मधील सीएनजीचा नवा दर ऐंशी रुपये प्रति किलो इतका झालेला आहे. मुंबई आणि परिसरातील लाखो रिक्षा, टॅक्सी तसंच बस चालक सीएनजीवर अवलंबून आहेत. त्यामुळे दरवाढीचा थेट फटका चालकांना आणि पर्यायाने प्रवाशांना सुद्धा बसणार आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं मोठ्या प्रमाणात प्राण्यांची तस्करी सुरू होती. यावेळेस कस्टम विभागानं मोठ्या प्रमाणात कारवाई केल्यामुळे चव्वेचाळीस इंडोनेशियन पीट वायपर, पाच आशियाई लिफ टर्टल जातीचे कासव आणि तीन स्पायडर टेल्ड हॉर्न वायपर विमानतळावरनं जप्त करण्यात आलेले आहेत. प्रवाशालाही अटक करण्यात आलेली आहे. मुंबई आणि पुणे या शहरातील अंतर आणखीन कमी करण्यासाठी एक नवीन प्रकल्प उभारण्यात येतोय. या प्रकल्पामुळे वाहतूक कोंडी फुटणार आहे. तसेच महामार्गावरील मिसिंग लिंकच्या व्हर्टिकल ब्रिजचं काम सध्या सुरू आहे. हे काम येत्या डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण होणार असून त्यानंतर तो प्रवाशांसाठी खुला होणार आहे. पावसाळ्यातील दोन महिन्यांमध्ये खोल समुद्रामधील मासेमारीला सोमवारपासून सुरुवात होते. त्यानुसार एक जून ते एकतीस जुलै दरम्यान ही बंदी लागू राहील. या कालावधीमध्ये मासळीच्या प्रजननासाठी आवश्यक असल्याने ही बंदी घालण्यात येते. त्यामुळे ताजी मासळी कमी प्रमाणात उपलब्ध होत असल्याने मासळीच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनची जपानमध्ये चाचणी सुरू झालेली आहे. भारतामध्ये पहिली बुलेट ट्रेन सेवा सुरू करण्याच्या दिशेने हे एक मोठं पाऊल मानलं जात आहे. जपान भारताला दोन शिंकानसेन ट्रेन सेट भेट देणार आहे. तर यामध्ये बुलेट ट्रेन ई फाईव्ह मालिका आहे आणि एक ई थ्री मालिका आहे. या गाड्या दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला भारतात पोहोचवल्या जातील.